नमस्कार मित्रांनो, तर आज आपण simple present tense बद्दल शिकणार आहोत. आता simple present tense म्हणजे काय, तर साधा वर्तमान काळ. आता साधा वर्तमान काळाचा वापर कुठे होतो, तर यांचा वापर होतो दररोजच्या गोष्टी दाखवण्यासाठी, म्हणजे दररोजच्या ज्या कृती होत आहेत. जसं की मी दररोज शाळेत जातो, मी दररोज शाळेत जातो हे दाखवायचं असेल त्याच्यासाठी वापर होतो, किंवा तो दररोज रडत असतो, मग हे पण आपण याच्यामध्ये सांगू शकतो. ठीक आहे, तर आपण सुरुवात करूया. आता सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये दररोजच्या गोष्टी येत आहेत, त्याच्यामुळे याचा वापर जास्त प्रमाणात केला जातो. मग याच्यासाठी आपल्याला त्याचा फॉर्म्युलाही माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर आपण बोलताना चुकीचं बोलू नये, त्याच्यामुळे फॉर्म्युला काय असतो तोही आपण थोडक्यात बघूया आणि काही वाक्यांचा सराव पण करूया. ठीक, तर सुरुवात करू. आता याच्यामध्ये दोन गोष्टी येत आहेत, दोन ग्रुप पाडावे लागतील आणि आपण त्याप्रमाणे समजून घेऊया. पहिला ग्रुप येईल I, you, we, दे, नंतर these boys. आपण इथं बॉईज घेतलंय, इथं गर्ल्स येऊ शकतं, काही पण येऊ शकतं. म्हणजे इथं काय येणार आहे, कॉमन नाउन येणार आहेत, कॉमन नाउन. ठीक आहे, इथं काय कॉमन नाउन येणार आहेत. आपण बॉईज घेतलं इथं आणि दोज, इथं पण बॉईज घेऊया. ठीक आहे, these boys, those boys, आणि शेवटी राम आणि मोहन. काय आहे? राम आणि मोहन. आता राम आणि मोहनच्या जागेवर दुसरं पण इथं आता हे दोन्ही मुलं घेतलेत, मग इथं सीता पण घेऊ शकतो, राम अँड सीता. कुत्रा पण घेऊ शकतो, राम अँड डॉग. ठीक आहे, मग या दोघांच्या जागेवर दुसरं काही घेऊ शकता तुम्ही, म्हणजे एक पेक्षा जास्त असायला पाहिजे. हा ग्रुप कशाचा आहे, एक पेक्षा जास्त असायला पाहिजे, पण त्याच्यामध्ये दोन गोष्टी कमी आहेत, म्हणजेच आय हा एक वचन आहे आणि यू पण हा एक वचन असू शकतो. आता यूचं काय आहे, यू मध्ये एक वचन आणि अनेक वचन दोघांसाठी पण यूच वापरलं जातं. कसं, तर मला एका जणाबद्दल बोलायचं तर मी काय म्हणेन, यू आर स्टुडंट, तू विद्यार्थी आहे. आणि अनेक जणांबद्दल बोलायचं तरी पण काय म्हणावं लागेल, यू आर स्टुडंट्स. म्हणजे सगळ्यांसाठी एक वचन असो किंवा अनेक वचन असो, हे आपल्याला यूच वापरावं लागेल. ठीक आहे, आणि बाकीचे अनेक वचन आहे. ठीक आहे, आता पुढचा ग्रुप पाहूया. पुढचा ग्रुप आहे तो एक वचनचा. पुढचा ग्रुप काय, एक वचनचा. त्यात काय येत आहे, ही, शी, it, this आणि दॅट.
आता इथं बॉय घ्यावा लागेल. हा ग्रुप एक वचनचा असल्यामुळं this boy किंवा that boy यांच्यासाठी आपल्याला एक वचन घ्यावं लागेल. ठीक आहे. आणि पुढं फक्त राम येईल. आता हा झाला एक वचनचा ग्रुप. याच्यात काय आलं? ही म्हणजे तो, शी ती, इट म्हणजे कुत्र्यासाठी, मांजरासाठी, म्हणजेच जनावर आणि वस्तूंसाठी इट वापरलं जातं. ठीक आहे. आणि that boy, that boy म्हणजे तो मुलगा आणि this boy म्हणजे जवळच उभा आहे, तर मग हा मुलगा असं सांगण्यासाठी. आणि राम, रामच्या जागेवर आपण मग कुत्रा मांजर पण घेऊ शकतो. ठीक आहे. मग रामच्या ऐवजी आपण डॉग म्हणू शकतो, कॅट म्हणू शकतो किंवा मुलीचं नाव सीता असं म्हणू शकतो. ठीक आहे. म्हणजेच इथं एक वचन काही घेऊ शकतो. तर असे पडतात दोन ग्रुप. आता हे दोन ग्रुपचा वापर कसा केला जातो ते बघूया. आता हा पहिला ग्रुप आहे, हा पहिला ग्रुप प्रोनाउनचा आहे किंवा नाउन आहेत, यात नाउनही आहेत आणि प्रोनाउनही आहेत. ठीक आहे. तर यांचा वापर कसा होतो? तर आपल्याला पॉझिटिव्ह बनवायचं तर काय होईल? वर्ब फर्स्ट फॉर्म झालं, एवढंच पॉझिटिव्ह. काय? I go. काय? I go. काय बनलं? I go. हे पॉझिटिव्ह वाक्य झालं, म्हणजेच मी जातो, मी दररोज शाळेत जातो. मग आता पुढे जोडू शकतो I go to school every day, मी दररोज शाळेत जातो. तसंच we go, we go, इथं वर्ब फर्स्ट फॉर्म आहे म्हणजेच we go. मग काय होईल? We go to school every day. ठीक आहे. तर अशाच प्रकारे लागतं. मग those boys go, इथं काय वर्ब फर्स्ट फॉर्म आहे. आता इथं फर्स्ट फॉर्म ऐवजी काय येते? फर्स्ट फॉर्म तर येतोयच, पण त्याच्या पुढं ई एस किंवा एस लागतोय. कसं? तर आपण एक्झाम्पल घेऊन बघू. आता मी इथं काय म्हटलं? I go. आता आपण इथं ही गो घ्यावं लागेल. आता काय घ्यावं लागेल? ही. ही. आता गो लिहिलं म्हणजेच वर्ब फर्स्ट फॉर्म आला आणि पुढं ई एस किंवा एस लागतंय, तर काय येणार इथं? E S. He goes. ठीक आहे. मग जसे वर्ब बदलतील म्हणजे व्ही वन बदलन तसा इथं ई एस लागणार की एस लागणार हे डिपेंड करेल. ठीक आहे. मग हे झालं पॉझिटिव्ह, हे काय पॉझिटिव्ह वाक्य. आता निगेटिव्ह कसं बनेल? म्हणजेच मी शाळेत जातो हे झालं पॉझिटिव्ह, पण मी शाळेत जात नाही, मी दररोज शाळेत जात नाही असं सांगायचंय, तर मग काय होईल? I, I I येईल, you, we, दे कोणतंही. ठीक आहे. मग त्यात काय येईल? डोंट, आपल्याला स्मॉल घ्यावं लागेल. ठीक आहे. I don't, इथं वर्ब फर्स्ट फॉर्म काय? डोंट आणि वर्बचा first form. I don't go. इथं काय होईल? I don't go आणि पुढचं आहे तसंच येईल हे टू स्कूल एव्हरी डे वगैरे जे पुढं लागेल ते. ठीक आहे. म्हणजेच फॉर्मॅट काय? इथला कोणताही शब्द डोंट आणि वर्बचा फर्स्ट फॉर्म. तसंच मी म्हटलं की राम आणि मोहन बद्दल बोलायचं, तर मग काय होईल? Ram and Mohan don't go. काय होईल? Ram and Mohan don't go to school every day. Ram आणि मोहन दररोज शाळेत जात नाहीत. ठीक आहे, हे झालं पहिल्यासाठी. आता दुसऱ्यासाठी काय होईल? डोंट ऐवजी डझंट येईल. इथं काय येईल? डझंट आणि वर्बचा फर्स्ट फॉर्म. आता इथं डझंट आलंय. आता डझंट कसं बनलंय ते बघूया. डू आणि ई एस, म्हणजे इथं काय झालंय? ई एस आलेलं आहे. इथं डू आलंय फक्त, पण इथं do E S आल्यामुळं त्यातलं हे ई एस कटतंय इथलं वर्बच्या फर्स्ट फॉर्म मधलं. ठीक आहे, त्याच्यामुळं फॉर्मॅट काय म्हणला? डझंट आणि पुढं वर्ब फर्स्ट फॉर्म. म्हणजेच काय झालंय? He doesn't go. काय झालं? He doesn't go म्हणजेच तो जात नाही. आता तो अभ्यास करत नाही असं म्हणायचं असेल तर काय होईल? He doesn't study. आता रामबद्दल बोलायचं. काय बोलायचंय? रामबद्दल. राम खेळत नाही, क्रिकेट वगैरे खेळत नाही सांगायचं. मग काय होईल? Ram doesn't play cricket. काय होईल? Ram doesn't play cricket. Ram cricket खेळत नाही. ठीक आहे, हे झालं निगेटिव्हसाठी आणि पॉझिटिव्हसाठी. आता पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे प्रश्नार्थक वाक्य. राम क्रिकेट खेळतो का असं विचारायचं. काय विचारायचं? राम क्रिकेट खेळतो का? मग काय होईल? याच्यामध्ये आपल्याला प्रश्न विचारावा लागते. तर प्रश्न कसे होते ते बघूया. आता यांच्या अगोदर आपल्याला आता प्रश्नाबद्दल बोलतोय. ठीक आहे, मग आपल्याला प्रश्न विचारायचा असेल तर हे डोंट आहे. डोंट म्हणजे काय? डोंट म्हणजे काय तर do not आहे. काय? Do not. तसंच डझंट काय आहे?
डज not. ठीक आहे, डोंट म्हणजे do not आणि डझंट म्हणजे डज not. ठीक आहे, आता प्रश्न विचारायचा, यातला आपण वेगवेगळंच लिहूया म्हणजे समजेल. इथे काय do not, ठीक आहे, आणि इथं डज not, हे काय डज not. आता इथे आपल्याला प्रश्न विचारायचा आहे, तर हो हे डू आहे ते तिकडं घ्यायचं, हे डू तिकडं घ्यायचं, मग काय होईल इथं डू. ठीक आहे, आता झालं do we play, म्हणजे इथं वर्बचा फर्स्ट फॉर्म येणार. काय येणार? वर्बचा फर्स्ट फॉर्म, वर्बचा फर्स्ट फॉर्म आणि पुढं क्वेश्चन मार्क. ठीक आहे, मग एक्झाम्पल बघूया आपण. एक्झाम्पल कसं येईल? आता आपल्याला एक्झाम्पल म्हणजेच क्वेश्चन विचारायचा आहे, तो कसा येईल? आय, आता आय बद्दल बोलतोय आपण, तर क्वेश्चन मध्ये काय येईल? Do I go, do I go, मी जातो का? काय do I go, मी जातो का? आपल्याला म्हणायचं की ते जात आहेत का, म्हणजे ते फिरायला जात आहेत का, म्हणजे दररोज जात आहेत की नाही विचारायचं. मग काय do they go, काय do the do they go, ते जात आहेत का? ते बोलतात का, म्हणजे तुमच्याशी बोलतात का वगैरे, do they speak. ठीक आहे, असं काय होईल डू नंतर यातला कोणताही शब्द पहिल्या ह्याच्यातला आणि पुढे, तर ह्यातले हे अनेक वचन आहेत, दोन एक्सेप्शन म्हणजेच अपवाद आहेत आणि खालचे सगळे एक वचनच आहेत. आता हे झालं पहिल्यासाठी. आता दुसऱ्यांसाठी म्हणजेच यांच्यासाठी हे एक वचन आहेत आणि यांना आपण काय म्हणतो तर थर्ड पर्सन सिंग्युलर पण म्हणतो. ठीक आहे, आता इथं डज येईल, काय डज. आता क्वेश्चन विचारतोय, मग काय ना डज he, इथं वर्बचा फर्स्ट फॉर्म का, कारण इथं ई एस अगोदरच आलेलं आहे, त्याच्यामुळं याच्यासारखं ई एस घ्यायची गरज नाही. ठीक आहे, मग इथं ई एस अगोदरच आलं, इथं डू फक्त डू पण याच्यात ई एस लागलाय पुढं. ठीक आहे, तेवढंच ई एस कुठंतरी वाक्यात लागला पाहिजे. थर्ड पर्सन सिंग्युलर असलं की वाक्य पॉझिटिव्ह असो, निगेटिव्ह असो किंवा क्वेश्चन असो, त्याच्यात ई एस लागलेलं असतं कोणत्या तरी शब्दाला. मग पॉझिटिव्ह मध्ये वर्बलाच लागतंय आणि निगेटिव्ह मध्ये आणि क्वेश्चन मध्ये ड ह्याला डूला लागत. ठीक आहे, मग काय होईल? वर्बचा फर्स्ट फॉर्म आणि क्वेश्चन मार्क. काय झालं? डज she go, ती जाते का? तसंच डज he गो, तो जातो का, तो शाळेत जातो का असं विचारायचं असेल तर काय येईल? Does he go to school. काय होईल? डज he गो. तो काय झाला? प्रश्न झाला. आता इथं प्रश्न विचारला आपण, प्रश्न पॉझिटिव्ह होता. आता निगेटिव्ह प्रश्न पण विचारू शकतो, जसं की तो जातो का असं विचारलं, तो जात नाही का असं पण विचारू शकतो आपण. मग त्याच्यासाठी काय होईल, ते इथं डू ऐवजी आपल्याला डोंट वापरावं लागेल, जे की आपण अगोदरच बघितलेलं आहे. डोंट कशापासून बनतं तर do not पासून बनतंय, do not पासून डोंट बनतंय. मग निगेटिव्ह क्वेश्चन विचारायचं असेल तर आपण डोंट वापरू शकतो. काय वापरायचंय? Don't. Negative प्रश्नासाठी don't we go, वर्बचा फर्स्ट फॉर्म असेल इथं. मग काय होईल? Don't we go, don't I go, मी शाळेत जात नाही का? आता पहिलं काय होतं? Do I गो म्हणजे मी जातो का, तसंच don't I गो मी जात नाही का असं होईल. ठीक आहे, हे झालं पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह प्रश्न. तसंच इथं पण होईल, डजच्या ऐवजी निगेटिव्ह येईल. डजचा निगेटिव्ह काय होतं? Does not. काय होतं? Does not, does not. पण ऐवजी आपण डझंट घेऊ डायरेक्ट. काय? डझंट. डझंट he play, तो खेळत नाही का? काय झालं? Doesn't he play, doesn't he go, तो जात नाही का? काय? डझंट ही गो, तो जात नाही का? ठीक आहे, निगेटिव्ह झाले. आता यांच्यामध्ये कसं आहे, आता मी म्हटलं की do I गो, मी जातो का? आता ह्याचे दोन उत्तर येतील. मी जातो का म्हणले त्याचे दोन उत्तर येतील, एक तर मी जात असेल किंवा नाही जात. ठीक आहे, मी जातोय किंवा जात नाही. मग त्याचे दोन प्रश्न आहेत, तर एक प्रश्नाचे दोन उत्तर येतात. कसे? तर मी म्हटलं do I गो, मी जातो का असं कोणाला तरी मी विचारलं, मग त्याचे दोन उत्तर येतील. पहिलं उत्तर हो, पहिलं उत्तर काय येईल? हो, म्हणजेच यस you go. काय आहे? You go.
You go कसं आलं? इथला पॉझिटिव्ह घेतला, पॉझिटिव्ह प्रश्न. आता प्रश्न विचारला तर त्याचे उत्तर एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह येणार आहे. मग काय आलं? You go, वर्बचा फर्स्ट फॉर्म. दुसरं उत्तर आहे नो, म्हणजे नाही. You don't go. काय? You don't go. मी प्रश्न विचारला do I go, मी जातो का, मी दररोज शाळेत जातो का असं विचारलं, किंवा दररोज मी फिरायला जातो का, मग काय विचारलं? Do I go. मग पुढं जे लावायचे ते आपण लावू शकतो. ठीक आहे. तसंच मग त्याचे उत्तर काय येतील? यस you go, हो तू जातो. पुढं माझा मित्र आहे तर तो म्हणेल हो तू जातो, किंवा मी जात नसेल तर तो काय म्हणेल? नो you don't go. काय? You don't आणि वर्बचा फर्स्ट फॉर्म. ठीक आहे. अशा प्रकारे yes no type question होते. तसंच याच्यामध्ये पण होईल, थर्ड पर्सन सिंग्युलर मध्ये पण असंच होईल. मी म्हटलं की डज he गो, तो जातो का. आता मी काय म्हटलं? डज he गो. आता इथं हे काढावं लागेल आपल्याला. मग इथं काय होईल? Does does he go, does he go, तो जातो का. मग ह्याचे उत्तर पण दोन येतील. पहिलं यस, इथं ही काय, याचे पण दोन उत्तर येतील. पहिलं यस आणि दुसरं नो मध्ये, म्हणजेच एक उत्तर पॉझिटिव्ह असेल आणि एक निगेटिव्ह असेल. मग यस he goes. आता पॉझिटिव्ह मध्ये काय रूल? ही म्हणजे याच्यातलं कोणतं एक, आणि आपण ही घेतलंय, ही वर्बचा फर्स्ट फॉर्म म्हणजेच गो आणि पुढं ई एस किंवा एस लागायला पाहिजे. मग इथं आपण ई एस लावले. ठीक आहे. यस he goes, हो तो जातो. तसंच निगेटिव्ह, आता तो जात नसेल तर काय येईल? नाही, तो जात नाही. मग काय येईल? नो he doesn't गो, नाही तो जात नाही. ठीक आहे. मग हे झाले येस नो टाईप क्वेश्चन. तर हे कोण कोणते क्वेश्चन होते? Yes no type. हे जे क्वेश्चन बनवले आपण येस नो टाईपचे होते. आता वेगळे पण प्रश्न राहतात, जसं की तो केव्हा जातो किंवा तो कुठे जातो. ठीक आहे, तो शाळेत जातो असं सांगायचं आहे आपल्याला. मग त्याचा प्रश्न काय बनेल? तो कुठे जातो, काय तो कुठे जातो, तो दररोज जातोय पण नक्की कुठे जातोय हे माहित नाही. मग तो प्रश्न विचारायचा असेल तर कसा विचारला जाईल? मग त्यांच्यासाठी येतात डब्ल्यू एच वर्ड्स. तर ते कुठं लागणार? यांच्या अगोदर. हे जे आहेत प्रश्नासाठी वापरलेले शब्द, यांच्या अगोदर डब्ल्यू एच वर्ड लागतात. आता डब्ल्यू एच वर्ड मध्ये कोणकोणते येतात? त्यांच्यामध्ये वेअर, when, which, why, how यांना डब्ल्यू एच वर्ड म्हटलं जातं. आता सगळ्यांमध्ये डब्ल्यू एच तर आहे, फक्त हाऊ मध्ये नाही, तरी पण त्याला डब्ल्यू एच वर्ड मध्ये कन्सिडर केलं जातं. ठीक आहे. आता वेअर म्हणजे कोठे, तसंच वेन म्हणजे केव्हा, म्हणजेच त्याच्यामध्ये टाइम सांगितला जाईल. विच कोणता, आता दोन ऑप्शन दिले त्यातला एक निवडायचा, तर मग त्यासाठी विच वापरलं जातं. आता दोन ऑप्शन जे द्यायचे असतील तर त्याच्यासाठी आपल्याला विच वापरावं लागतं. ठीक आहे. नंतर वाय का, याच्यामध्ये कारण विचारण्यासाठी वायचा वापर केला जातो. आणि हाऊ पद्धत म्हणजे तो कसा जातो असं विचारायचं तर काय येईल, how do you go, तू कसा जातो. काय, how do you go, तू कसा जातो किंवा तो कसा जातो असं विचारायचं. मग काय, how does he go, तो कसा जातो. ठीक आहे. मग इथं हाऊ कशासाठी, तर पद्धत सांगण्यासाठी विचारायचे असेल, कशाप्रमाणे जातो, बसनं जातो, चालत जातो. ठीक आहे, त्यासाठी हाऊ वापरावं लागतं. आता त्यांचा प्रश्न कसा बनेल, हाऊ किंवा आपण काय घेऊ, वेन घेऊ किंवा वेअर घेऊ. आता वेअर घेतला आपण, वेअर do you, इथं काय घ्यायचं आपल्याला, एक वर्बचा फर्स्ट फॉर्म घ्यायचा. आता हे नाही, हे कन्सिडर करू. मग काय होईल, वेअर do you go, काय येईल, वेअर do I go. काय म्हटलं, वेअर do I go, मी कुठे जातो. आता मी दररोज जातोय, मी काय दररोज जातोय पण कुठं जातोय असा प्रश्न विचारला तर मग मित्र सांगेल. मग मित्र सांगताना कशात येईल, हे उत्तर येणार, you go to school every day, तू दररोज शाळेत जातो. मी काय विचारलं की मी दररोज कुठं जातो, where do I go every day, मी दररोज कुठं जातो. मग तो सांगेल you go to school every day. ठीक आहे. मग हे काय, याच्यामध्ये डब्ल्यू एच वर्ड ऍड केलेले. मग यांचं उत्तर येस नो टाईप मध्ये येत नाही. यांचं जसं येस नो टाईप मध्ये येत होता, नो किंवा येस मध्ये, तसं यांचं उत्तर येत नाही, यांचं उत्तर वेगळ्या प्रमाणे येत. ठीक आहे. तर अशा प्रकारे प्रश्न बनतात. तर अशा प्रकारे वेगवेगळे प्रश्न बनतात. तसंच इथं काय बनन, इथं बनलाय तसाच, वेअर डज he गो, तो कुठे जातो. ठीक आहे. म्हणजेच जर डब्ल्यू एच जोडायचं असेल तर यांच्या अगोदर जोडायचं, त्याच्यानंतर हे प्रश्नासाठी, आणि याच्यातला कोणताही एक शब्द, आता हा एक गट पाडला आणि वरचा, असे दोन गट पडले. ह्या अनेक वचनचा म्हणजे याच्यात फर्स्ट फर्स्ट पर्सन म्हणजे प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष म्हणजेच सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन प्लुरल आहे, थर्ड पर्सन प्लुरल, तृतीय पुरुष अनेक वचन, असे याच्यात बऱ्याच गोष्टी आहेत. मग यांच्यामध्ये काय येते तर फक्त थर्ड पर्सन सिंग्युलर, याच्यामध्ये काय थर्ड पर्सन सिंग्युलर म्हणजेच तृतीय पुरुष एकवचन. मग तृतीय पुरुष एकवचन असेल तर कुठेतरी ईएसचा आणि एसचा यांचा या दोघांचा वापर होतोय, कुठेतरी त्या वाक्यामध्ये वापर करावाच लागतोय त्यांचा. मग वाक्य क्वेश्चन असेल, पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल, त्यांचा वापर नक्की होणार. ठीक आहे, कुठं तर होणार तर पॉझिटिव्ह असेल तर आपल्याला वर्बला जोडावं लागेल, जर निगेटिव्ह असेल डूला जोडतंय, क्वेश्चन असेल तरी पण डूला, आणि निगेटिव्ह क्वेश्चन असेल किंवा डब्ल्यू एच क्वेश्चन असेल तरी पण डूला जोडलं जातं. ठीक आहे, तर अशा प्रकारे यांची रचना केली जाते. तर हा एक फॉर्मॅट आहे, हा लक्षात ठेवायला सोपा पडतो. ठीक आहे, तर आपण आज पुढं आता याचं इथंच एवढा चार्ट संपूया आणि एक एक्झाम्पल घेऊन समजून घेऊ. ठीक आहे, तर आता आपण एक एक्झाम्पल घेऊया. आपण राईटचं मी अभ्यास करतो का असं विचारायचं किंवा मी अभ्यास करतो सांगायचं असेल तर काय येईल, I study. काय, मी अभ्यास करतो, I study, आणि एव्हरी डे पण जोडू शकतो, मी दररोज अभ्यास करतो, I study every day. मी दररोज अभ्यास करतो, I study every day. मी दररोज अभ्यास करत नाही, मग काय येईल, I don't study every day. ठीक आहे, मी दररोज अभ्यास करत नाही. मी दररोज अभ्यास करतो का, मग काय येईल, do I study every day.
मी दररोज अभ्यास करतो का? ठीक आहे, तसंच मी दररोज अभ्यास करत नाही का? मग डूच्या जागेवर डज येईल. मी केव्हा अभ्यास करतो? मग काय येईल? When do when do I study. ठीक आहे, मी केव्हा अभ्यास करतो, हे दोन क्वेश्चन आहेत, हे दोन क्वेश्चन. ठीक आहे, अशा प्रकारे वाक्य बनतायत. मग याच्यामध्ये आता तुम्ही घरी सराव करू शकता. तर तो कसा, तर इथं मी वापरलं I study every day. मग यांच्यामध्ये तुम्ही वेगळा आयच्या ऐवजी वेगळा शब्द वापरू शकता, जसं की ते दररोज अभ्यास करतात असं सांगायचं असेल तर मग इथं they study every day. मग आय ऐवजी तुम्ही ही वापरू शकता, शी वापरू शकता, तसंच दे, यू, वी असे वेगवेगळे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता वापरून तुम्ही वापर करू शकता आणि वाक्य बनवायचं. मग सराव होतो. तसंच इथं निगेटिव्हसाठी क्वेश्चन आणि डब्ल्यू एच क्वेश्चन यांच्यासाठी असे वेगवेगळे सब्जेक्ट वापरा. आता दुसरी पद्धत अभ्यासाची तुम्हाला सराव करण्यासाठी, तर ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. प्रश्न काय, do I study every day. मग याचं उत्तर इथं येस नो टाईपमध्ये, याचं उत्तर कसं येईल, येस आणि नो टाईपमध्ये. ठीक आहे, मग याचं उत्तर हो तू अभ्यास करतो आणि नाही तू दररोज अभ्यास करत नाही, अशा प्रकारे येस नो टाईपमध्ये पण उत्तर येतं. मग इथं एव्हरी डे ऐवजी तिथं संडे वापरू शकता, जसं की काय ऑन संडे, काय काय होईल मग I study on Sunday, मी रविवारी अभ्यास करतो. ठीक आहे, मग अशा प्रकारे वेगवेगळे प्रत्येक गोष्ट बदलून मग इथं हे पण बदलू शकतो. स्टडी, मी दररोज अभ्यास करतो असं म्हणण्याऐवजी मी दररोज खेळतो असं पण म्हणू शकतो. मग इथं प्ले वापरायचं, काय वापरायचं, प्ले. मग मी दररोज खेळतो, मग इथं प्लेच्या पुढं फुटबॉल पण वापरू शकतो. I play football every day, मी दररोज फुटबॉल खेळतो. मग असे वेगवेगळे सब्जेक्ट वापरून, वर्ब बदलून, इथं ऑब्जेक्ट बदलून आपण सराव करू शकतो. ठीक आहे, तर तुम्ही असे नवीन नवीन वाक्य बघा आणि आसपास जे दिसतंय त्याच्याबद्दल बोलू शकता. <clears throat> ठीक आहे, तर आपण आता लवकरच भेटूया आणि पुढं आपण पास्टमध्ये म्हणजेच भूतकाळामध्ये काही गोष्टी घडल्यात त्या सांगण्यासाठी कसं वापरलं जातं ते बघूया. ठीक आहे, तर लवकरच भेटू.